महाराज आम्हाला लाभ कशाने प्राप्त होणार आहे? महाराज म्हणले संसारात लाभ नाही दादा. मग जर लाभ हवा असेल तर तुम्हाला संताकडे जावं लागणार आहे. आता ऐका, म्हणजे संताशिवाय जीवाला लाभ प्राप्त होत नाही. पहिल्यांदा लाभ म्हणजे काय हे जाणून घ्या आणि तो लाभ कुठे मिळतो ते जाणून घ्या. आता ऐका, लाभ कशाला म्हणतात? लाभाची व्याख्या भगवंतांनी गीतेमध्ये केलेली आहे आणि लाभाची व्याख्या नारदानी आपल्या नारद भक्ती सूत्रामध्ये केलेली आहे. भगवान परमात्मा सांगतात, यम लब्ध्वा च परम लाभम मन्यते नाधिकम तथा यस्मिन स्थितो न दुःखेन गुरुनापि विचाल्यते. भगवान परमात्मा गीतेमध्ये सांगतात, यम लब्ध्वा जे प्राप्त झाला असता गुरुना अपि दुःखेन न विचारलेते. म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये जर लाभ प्राप्त झाला ना दादा, त्याच्या जीवनामध्ये किती जरी पर्वतासारखे जरी मोठे दुःख आले तर भगवान सांगतात न विचारले ते तो किंचित सुद्धा मला त्याच्यापासून विचलित होत नाही. म्हणजे किती संकट येऊ द्या, ज्यावेळेस मनुष्य जीवनामध्ये किती जरी दुःख आले तो त्याचा खेद मानत नाही, तो दुःखी होत नाही त्या दुःखाने, मग समजावं याच्या जीवनामध्ये लाभ प्राप्त झाला आहे, याला म्हणतात लाभ. चला नारद मुनी काय सांगतात भक्तिसूत्रामध्ये, यम लब्ध्वा पुमान सिद्धो भवती पुमान तृप्तो भवती पुमान अमृतो भवती. यम लब्ध्वा जे प्राप्त झाला असता पुमानला मनुष्य तृप्त होतो महाराज, बस त्याच्या अंतःकरणामध्ये आता इच्छा शिल्लक राहत नाही, त्याला म्हणतात लाभ. ऐका, ज्या वेळेसला आपल्या अंतःकरणातल्या इच्छा संपतात मग समजायचं त्यावेळेस त्याच्या जीवनामध्ये लाभ प्राप्त झाला. आणि आपण कितीही जरी मिळवलं महाराज, हा चार मजली बिल्डिंग बांधली, शेत शंभर एकर शेती घेतली, गाडी घेतली, आणि आपल्या अंतःकरणातली जर इच्छा संपत नसेल समजावं याच्या जीवनामध्ये लाभ प्राप्त झाला नाही. कारण जोपर्यंत अंतःकरणामध्ये इच्छा आहे महाराज, पंचदशीमध्ये विद्यारण्य स्वामी सांगतात, इदम मे स्यात् इदम मे स्यात् इति इच्छा काम शब्दितः. हे मला हवं हे मला हवं असं आयुष्यभर जर वाटतं ना दादा, तोपर्यंत समजता हा जीव संसारिक आहे, याच्या जीवनामध्ये लाभ प्राप्त झाला नाही. आणि ज्यावेळेस महाराज आपली इच्छा, आपले अंतःकरण असं होतं महाराज, कसं कृत कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, बस अंतःकरण संतुष्ट होतं महाराज.
इच्छा केली ते.
अंतःकरणामध्ये कोण्याच विषयाची आता इच्छा राहत नाही, मग समजावं त्याच्या जीवनामध्ये लाभ प्राप्त झाला, याला म्हणतात लाभ. म्हणजे जे मिळाला असता, पहिल्यांदा मी सांगून गेलो, जे मिळाला असता जगामध्ये एक गोष्ट प्राप्त झाली की जगातलं सर्व त्याने मिळवलं बघा, त्याला म्हणायचं लाभ. आणि जगातलं कितीही मिळवा महाराज, कितीही मिळवा, हा कितीही मिळवा, माणसाला वाटतं दोन मजली बांधला, काय वाटतं अजून एक मजला बांधला तर बरा होता, म्हणजे इच्छा शिल्लक आहे ना. आणि जोपर्यंत अंतःकरणामध्ये इच्छा आहे ना तोपर्यंत माणसाला दुःख बघावं लागतं. खरं सांगू का, दुःखाला कारणच इच्छा आहे. आशा ही परमं दुःखम नैराश्यम परमं सुखम, आशा दुःखाला कारण आहे. आणि महाराज माणसाची वासना, इच्छा, आशा एवढी वाईट आहे महाराज, माणसाला कितीही मिळू द्या महाराज, कितीही मिळू द्या, माणसाला कमीच वाटतं बघा, कमीच वाटतो महाराज. श्लोक आहे महाराज शास्त्रामध्ये, निशोवशिष्यते.
शती दशतम लक्षम सहस्राधिपो लक्षशाक्षती पालतांशती चक्रे शतां वाञ्छति चक्रेशे सुराजतां सुरपती ब्रह्मास्पदम वाञ्छति ब्रह्मा शैव पदम शिव हरिपदम ह्याशा होती भोगता. महाराज म्हणजे आता ऐका, म्हणजे माणसाची आशा वाढल्यानंतर माणसाला दुःख कसं भोगावं लागतं. शास्त्र सांगतं निश्वो, ज्याच्याकडे काहीच नाही त्या माणसाला वाटतं शतम, देवा मला जर शंभर रुपये मिळाले असते तर मी किती सुखी झालो असतो. कोणाला वाटतं? ज्याच्याकडे काहीच नाही. मिळाले महाराज शंभर रुपये, झाला का हो सुखी? महाराज ज्याला शंभर रुपये मिळाले त्याला वाटतं शतम शती, मला हजार रुपये मिळावे. ज्याला हजार रुपये मिळाले त्याला वाटतं दशशस्त्रम, मला दहा हजार रुपये मिळावे. आणि ज्याला दहा हजार रुपये त्याला लक्षम, कोटी, महाराज कोट्यावधी रुपये. म्हणजे आशा वाढत गेली. आणि आशा वाढल्यामुळे काय महाराज सर्व सुखाची आशा जन्म गेला. महाराज म्हणले आशेमध्ये महाराज माणसाचे जन्मच्या जन्म गेले. क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, कीटका दिशाशीन पावला, माया वेष्टीला जीव माझा. म्हणजे आशेमुळे दुःख भोगावं लागतं. अहो सामान्य जीवांचं जाऊ द्या महाराज. महाराज म्हणजे देवाधिकांना आशेने सोडलं नाही महाराज. हा चक्रेशे सुराजताम सुरपती ब्रह्मास्पदम वांछते. जो चक्रवर्ती राजा आहे महाराज, जो इंद्र आहे महाराज, इंद्र काय कमी आहे वाटतं इंद्राला? काय कमी आहे महाराज? त्या इंद्राचं वर्णन ज्ञानोबाराय तोंड भरून करतात महाराज. महासिद्धींचे भांडारे, अमृतांचे कोठारे, जे गावे किल्लारे, कामधेनूचे देव ओळखे शेत पायका, संग चिंतामणीची भूमिका, विनोद वनवाटिका, सुरतरूंचे जेत, गंधर्वगात गाणी, रम्यायशी नातनी, उर्वशी मुख्य विलासिनी अनुया. महाराज कमीत कमी ज्ञानोबारायांनी पन्नास वेळा महाराज त्या स्वर्गाचं वर्णन करण्यासाठी ज्ञानेश्वरच्या गाण्यामध्ये खर्च केलेत महाराज. एवढं ऐश्वर्य आहे महाराज त्या स्वर्गामध्ये. पण समाधान आहे का हो इंद्र? का समाधान आहे? त्याच्या जीवनामध्ये लाभ प्राप्त झाला नाही महाराज. देव असेल महाराज, मान्य आहे मला, आणि जो पण लाभ प्राप्त होत नाही तो पण इच्छा संपत नाही. आणि त्या इंद्राला काय वाटतं ऐका, ब्रह्मास्पदम वांछते. काय वाटतं इंद्राला? मला जर ब्रह्मदेवाचं जर पद प्राप्त झालं असतं तर मी किती सुखी झालो असतो. बरं ब्रह्मदेव झाला महाराज, तो तरी समाधान आहे का हो? ब्रह्मा शैव पदम, त्याला वाटतं मला शंकराचं पद मिळावं. शंकराला काय वाटतं? शैव हरिपदम, मला विष्णूचं पद भेटावं. आणि आशेमुळे माणसाला दुःख प्राप्त होतं. आणि महाराज सांगतात ज्या दिवशी तुमच्या अंतःकरणामध्ये आशा संपेल, इच्छा संपेल, महाराज म्हणजे त्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये लाभ प्राप्त झाला असं समजावं. महाराज लाभ म्हणजे काय आम्हाला कळालं, म्हणजे जे मिळाला असता त्याला काहीच मिळवायचं राहत नाही, त्याला काय म्हणायचं? लाभ म्हणायचं. महाराज लाभ म्हणजे काय कळाला मला, पण कुठे मिळतो लाभ? कोण्या दुकानात भेटतो? कोण्या मार्केटमध्ये भेटतो? महाराज म्हणजे मार्केटमध्ये भेटत नाही बाबा. लाभ तो विशेष संसंगे. आणि कुठं भेटतो महाराज? जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला आम्हाला लाभ कुठे मिळतो सांगतात महाराज. संत दर्शन या लाभ पद्मलाभ दुर्लभा. महाराज म्हणजे संतांच्या दर्शनामध्ये लाभ आहे, लाभ संतांच्या ठिकाणी महाराज. हे तो एक संता ठाई महाराज म्हणजे लाभ दुसरीकडे तुम्हाला भेटणार नाही, संताकडे तुम्हाला जावं लागणार. आता ऐका, लाभ म्हणजे काय हे कळालं आम्हाला. लाभ कुठे मिळतो ते आम्हाला कळालं. कुठे मिळतो? संताकडे गेल्याशिवाय लाभ प्राप्त होत नाही. महाराज हे कळालं आम्हाला. पण सांगा ना महाराज, ते संत कशाने भेटतात? हा, कशाने भेटतात? त्याचं उत्तर महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये करतात. पुण्य जरी होती सानुकूल अंतराय खोळ तो जे तेथे. आता ऐका दादा, संत कशाने भेटतात? महाराज म्हणजे जोपर्यंत आपल्याकडे पुण्य होत नाही ना तोपर्यंत संत भेटत नाही महाराज. आता ऐका, कशाने भेटतात तो संत? नाथ महाराज सांगतात, अनंत पुण्य कोट्यानुकोटी रोकड्या लाई जे साठो वाटे तरी होय भेटी हरिप्रियांची. महाराज म्हणजे अनंत जन्माचं पुण्य, कोट्यानुकोटी पुण्य जर आपल्या पदरात असेल तरच महाराज म्हटले संत महात्म्यांची भेटी होती. तो तुकोबाराय काय सांगतात महाराज? तिळे तिळे पुण्य साचा थोडे ते होता जन्मी जोडे नाम तुझे वाचे शास्त्रे समागम घडे संतांचा. महाराज म्हणजे तीळ तीळ पुण्य जर आपल्या पदरामध्ये आपण प्राप्त केलं तरच संतांचा समागम घडतो. महाराज म्हणजे संत मिळण्यासाठी पुण्य प्राप्त करावं लागतं दादा. आणि ते कसं पुण्य? अनुकूल पुण्य पाहिजे महाराज, प्रतिकूल नाही महाराज. अनुकूल जर पुण्य असेल तर संतांची भेटी होती. आता ऐका महाराज, तसं संत सहजासहजी भेटत नाही. सांगू का? नाथ महाराज सांगले, जगामधल्या न घडणाऱ्या गोष्टी घडतील पण संत महात्म्यांची भेटी होणं शक्य नाही. चंद्रामृत सुखे सेवबेल असता जाता रवी दरवेल बाई हेळा सागर तरवेल परी त्या साधूची भेटी न होईल का? महाराज म्हटले ह्या गोष्टी न घडणार आहेत तरी ते घडतील, ते शक्य होईल, परी त्या साधूची भेटी न होईल का? महाराज म्हटले संत महात्म्यांची भेटी होत नाही. का होत नाही हो? का होत नाही? बहु अवघड आहे संत भेटी परी जग जेथे करुणा केली. महाराज म्हणतात अतिशय दुर्मिळ अतिशय अवघड संत महात्म्यांची भेटी आहे महाराज. आणि जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये संत महात्म्यांची भेटी होत नाही महाराज म्हणजे तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये लाभ प्राप्त होत नाही. आणि लाभ प्राप्त करून घेण्याच्या संत महात्म्यांची भेटी झाली पाहिजे. आता ऐका दादा, संत मिळाले पाहिजे, नुसतं मिळून चालत नाही, संत कळाले पाहिजे बरं का. हा, बऱ्याचशा वेळा असं होतं महाराज, आपल्या जीवनामध्ये संत महात्मे येतात ते भेटतात ते, पण संत महात्मे नाही कळाले महाराज, उलट लाभ तर प्राप्तच होत नाही, मनुष्य अधोगतीला जातो महाराज. म्हणून तर तुकोबारायाने सांगितलं बाबा, कारण संत संगती न करावा वास, एखादा एखादा गुणदोष येईल अंगा. का बोले तुकोबाराय? अरे नाही जर आपल्याला संतांचा अधिकार कळाला, आपल्याकडून त्यांची अवहेलना होईल आणि पुण्य वया चुकी तर पाप उत्पन्न होईल. म्हणून महाराज म्हणते संत संगती. कारण संतांना संत कळण्यासाठी महाराज आपला अधिकार पहिल्यांदा प्राप्त करावा लागतो. संत कळाले पाहिजे महाराज. आता ऐका, नहुष राजा होऊन गेला महाराज. हा, शंभर यज्ञ केलं महाराज, शंभर यज्ञ केलं आणि आता स्वर्गाचं राज्य त्याला प्राप्त होणार महाराज. ठरवलं आता महाराज आपल्याला स्वर्गाला जायचं आहे. कशाने जायचं महाराज?
हा वेगळी गाडी घ्यायची महाराज. आता आता मार्केटमध्ये कोणतीच गाडी घ्यायची नाही, वेगळी गाडी घ्यायची. काय करावं महाराज? महाराज मग त्याच्या डोसक्यात आलं महाराज, काही ऋषी मुनी महाराज तिथं बसलेले होते. ऋषींना बोलावलं महाराज, पालखी तयार केली आणि ऋषींच्या त्या मुनींच्या खांद्यावरती पालखी दिली आणि नहुष राजा महाराज त्या पालखीमध्ये बसला महाराज. ऐका महाराज, स्वर्ग प्राप्त होणार आहे, स्वर्गाचा राजा होणार आहे, पण संतांची अवहेलना झाल्यामुळे महाराज नहुष स्वर्गाधिपती झाला, परितो राटी कामावला भुजंग तो पावला नेनसी काही. अरे राज्य तर प्राप्त झालं नाही महाराज, त्याला सर्पाच्या जन्माला यावं लागतं का? संत नाही कळाले महाराज, संत कळाले पाहिजे महाराज. तुकोबारायाने दृष्टांत दिलाय बरं का महाराज. तैसे मद नको करू कमळापती देया संगती सज्जना. देवा माझ्या जीवनामध्ये तसं करू नको महाराज. कसं करू नको याचा पूर्वार्ध कोणाला आठवतंय का या अभंगाचा? महाराजांनी सांगितलं, कानडीने केला मराठा भरतार, एकाचे उत्तर एकाने, तैसे मद नको करू कमळापती देया संगती सज्जनाची. आता ऐका, संत महात्मे आपल्या जीवनामध्ये मिळाले, प्राप्त झाले, आणि नाही जर संत महात्म्यांचा अधिकार कळाला तर महाराज म्हटले कशी अवस्था होते. महाराजांनी दृष्टांत दिला बरं का, जाता जाता सांगून जातो. महाराज म्हटले कानडीने केला मराठा भरतार, एकाचे उत्तर एकाने. महाराज एक कर्नाटकातली मुलगी आणि एक महाराष्ट्रातला मुलगा महाराज, दोघांची सोयरीक झाली, लग्न झालं महाराज दोघांचे. आता ऐका, कर्नाटकातली जी मुलगी होती ना तिला मराठी येत नव्हती आणि महाराष्ट्रातला जो मुलगा होता त्याला कानडी येत नव्हती महाराज. लग्न झालं महाराज आणि आठ दहा दिवसानंतर त्याची पत्नी आपल्या माहेरी गेली कर्नाटकमध्ये राहिली महाराज, पंधरा दिवस माहेरी राहिली. आणि त्याच्यानंतर हा मराठवाड्यातला मुलगा आपल्या पत्नीला आणण्यासाठी गेला महाराज, कर्नाटकमध्ये गेला. चार दोन दिवस सासरवाडीमध्ये राहिला महाराज, लगीन जावाई होता, राहिला महाराज. आणि चार दोन दिवस झाल्यानंतर महाराज त्याने ठरवलं आता निघायचं. निघाला महाराज, हातामध्ये बॅग घेतली, सुटकेस घेतला, पत्नीला घेऊन निघाला महाराज. एस टी स्टँडवरती आला, गाडी लागलेली होती, गाडीमध्ये बसला. आता ऐका दादा, त्याच्या मनामध्ये विचार आले, काय म्हणे, कर्नाटक ते महाराष्ट्र महाराज मध्यंतरी बराचसा अंतर आहे, आता आम्हाला जवळ आहे म्हणा, पण इकडे अंतर दूर दूर आहे. मग त्यांनी विचारलं, बाबा वाटेमध्ये नेमकं कोणते कोणते गावं लागतात जाणून घेतलं पाहिजे ना महाराज. हा समजा मला जर पुन्हा निजामाबादला यायचं असेल, वाटेमध्ये कोणते कोणते गावं लागतात, कोणते कोणते स्टेशन लागते कळालं पाहिजे महाराज. महाराज गाडीमध्ये बसले, सीटवरती बसले. मग महाराज याला राहवलं नाही, मी याने आपल्या पत्नीला विचारलं. गाडी निघाली महाराज, पहिल्या स्टॉपवरती गाडी थांबली. याने विचारलं आपल्या पत्नीला, का ग हे कोणतं गाव? तिला मराठी येत नव्हती माय. ती म्हणली येणेंद्री. काय म्हणता?
महाराज याने खिशातली डायरी काढली, पेन काढली आणि टिपून घेतलं. या गावचं नाव येण्याचं टिपून घेतलं महाराज. गाडी पुढे निघाली. दुसऱ्या स्टॉपवरती गाडी थांबली. त्याने पुन्हा विचारलं, का ग हे कोणतं गाव? तिला मराठी येत नव्हती. ती पुन्हा म्हणली येणेंद्री. काय म्हणता? परत त्याने पुन्हा पेन काढली, पुन्हा टिपून घेतलं, येणेंद्री खुर्द बुद्रुक. म्हणजे का एका नावाचे दोन गाव असतात महाराज. आता तुमचे भांगरगाव महाराज कितीतरी गाव आहेत, तुमच्या गावाजवळ दोन आहेत, इकडे तेलंगणामध्ये एक आहे. म्हणजे एका नावाचे कितीतरी गाव असतात. ते पण टिपून घेतलं. पुन्हा गाडी पुढे निघाली. तिसऱ्या स्टॉपवरती गाडी थांबली. त्याने पुन्हा आपल्या पत्नीला विचारलं, का ग हे कोणतं गाव? ती म्हणली येणेंद्री. काय म्हणता? त्याला राग आला महाराज. म्हणजे एक वेळ येणेंद्री झालं, दोन वेळ येणेंद्री झालं महाराज. तिसऱ्या जे काना खायला लावली ना, ती म्हणली या गोडदरी. का मारलं? त्याने पुन्हा पेन काढली महाराज. तो म्हणला पहिले जर म्हणली असती या गोडदरी, कशाला मारला असेल? त्याला काय वाटलं या गावाचं नाव बोलत झालं, या गावाचं नाव या गोडदरी का झालं असं? महाराज म्हटले कालविने गेला मराठा होता, एकाचे उत्तर एका. तेव्हा तसं माझ्या जीवनामध्ये जर संत महात्म्यांची भेटी झाली आणि या जोडप्याप्रमाणे माझी अवस्था होऊ देऊ नको. तैसे मज नको करू कमलापती देया संगती सज्जनाची. महाराज म्हटले संतांची संगती झाली पाहिजे, कारण सत्संगेन परम प्राप्त्यम दुस्तरम तरते चिरात तदपि सतती प्रयत्नेन सत्संगम सत्संगम कुरुते. महाराज म्हटले माणसाने प्रयत्न करून संतांची संगती केली पाहिजे, कारण जोपर्यंत संतांची संगती होत नाही तोपर्यंत जीवनामध्ये लाभ प्राप्त होत नाही. म्हणून महाराज म्हटले संत कशाने भेटतात? पूर्व पुण्य तरी होती सानुकूल. महाराज म्हणजे पुण्याने संत महात्मे प्राप्त होतात आणि एकदा संत महात्मे भेटले रे भेटले अंतराय मूल नको तेथे. मग त्या संत महात्म्यामध्ये आणि आपल्यामध्ये आता अंतर पडत नाही. मग तुकोबाराय समाजाला सांगायला लागले, बाबा हा जीवनामध्ये संतांची संगती करा दादा, जीवनामध्ये संतांची संगती करा, कारण जगामध्ये संसारामध्ये तुम्ही ज्याला माझं माझं म्हणून बसलात ना दादा, खऱ्या अर्थाने ते तुमचं नाही. कारण तुम्ही ज्याला भाग्य म्हणता ना दादा, खऱ्या अर्थाने ते भाग्य नाही.